नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील महात्मा गांधी रुग्णालयात डायलिसिस केंद्राचे उद्घाटन माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, नगराध्यक्ष सोनल कोठाडिया व इतर मान्यवर उपस्थित होते. ज्याचे आरोग्य चांगले त्याचे आचार विचार आणि कामही चांगले होते. मनस्थिती चांगली राहते. धावपळीचे जीवन आणि धकाधकीचे आयुष्यात आरोग्याच्या समस्या निर्माण होत असून किडनी आजारात वाढ होत आहेत. किडनी आजारांच्या रुग्णांना डायलिसिस अत्यंत गरजेचे असून ही सुविधा निपाणीत उपलब्ध करण्यात यश मिळाल्याचा आनंद या ठिकाणी उपचार मिळणाऱ्या रुग्णांना होईल, असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. निपाणीतील महात्मा गांधी रुग्णालयात जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग बेळगाव, अतिरिक्त जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग चिकोडी, तालुका आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभाग चिकोडी, सामुदायिक आरोग्य केंद्र निपाणी यांच्या संयुक्त विद्यमानाने डायलिसिस केंद्राचे उद्घाटन झाले. यापुढे त्यांनी म्हणाले की 2014पासून ही डायलिसिस केंद्राची मागणी करीत होते. दोन डायलिसिस केंद्राची मंजुरी मिळाली, पण याकरिता तज्ज्ञ अधिकारी नसल्याने या ठिकाणी अनेक दिवस या केंद्राचे काम रखडले. त्यानंतर इमारतीचा प्रश्न उद्भवला. यावेळी आमदार फंडातून 10 लाख निधी देऊन इमारतीची डागडुजी केली. कर्नाटक राज्यात तालुका आरोग्य केंद्रात डायलिसिस केंद्र आहेत, पण एकमेव निपाणी समुदाय आरोग्य भवनात हे केंद्र मंजूर झाले आहेत. अत्यंत खर्चिक असलेली ही सुविधा निपाणीत मोफत आहेत. 8.5 कोटीतून मदर अँड चाइल्ड रुग्णालय सुरू केले. त्याचबरोबर या परिसरात होणारे अपघाताचे प्रमाण लक्षात घेऊन ट्रॉमा केअर सेंटरची अनेक दिवसापासून मागणी करीत आले असून आता लक्ष्मणराव चिंगळे व आम्ही शासनाकडून पाठपुरावा करून मंजूर करू. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे म्हणाले की कर्नाटक सरकार राज्यातील आरोग्य सुविधासाठी नेहमी अग्रेसर राहिले आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची योजना आणली आहेत. निपाणीतील डायलिसिस केंद्र अत्यंत महत्त्वपूर्ण सुविधा आहे. त्यामुळे सर्व आजारावरील वैद्यकीय अधिकारी उपलब्ध होऊन आरोग्याची सर्व सुविधा मिळतील. स्वागत मुरली कुलकर्णी यांनी तर प्रास्ताविक अतिरिक्त जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर SS गड्डे यांनी केले. कार्यक्रमास नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई, राजेंद्र खंडागळे, डॉक्टर संतोष घाणगेर, डॉक्टर ईश्वर फत्तार, डॉक्टर प्रणव देशपांडे, डॉक्टर शीतल कुलकर्णी, नगरसेविका नीता बागडे, आशा टवळे, योगिता घोरपडे, नगरसेवक रवी श्रीखंडे, ॲडव्होकेट संजय चव्हाण, अरुण आवळेकर, विनोद बळ्ळारी यांच्यासह नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होत्या. लक्ष्मी ओलकार यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.